आज इतके वर्ष झाले वारी सुरू आहे आणि वारी सुरू आहे ती ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांची. आणि ज्ञानेश्वरांनी इतक्या म्हणजे 13व्या शतकात आपल्यासाठी पसायदान मागितलं आहे आणि ते पसायदानाशिवाय आपल्या व्हिडिओ आपण पुढे जाणारच नाही. पसायदान आपण म्हणणार आहोत माऊलीचं. आणि ज्ञानेश्वरीचाही व्हिडिओ आलेला आहे. तुम्ही सर्वांनी हे माझे व्हिडिओ तोडकंमोडकं का असेना पण मनापासून बोललेलं आहे, ते तुम्ही ऐका. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सुये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो. प्राणिजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटती अनवर्त भूमंडळी भेटती भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलतेचे अर्णव, पीयूषांचे चंद्रमेंचे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन, सोयरे होतु किंबहुना सर्वसुखी, पूर्ण होवो नीती लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी हिये, दृष्टादृष्ट विजये होवावेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे श्री ज्ञानदेवो, ज्ञानदेवो सुखिया झाला. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हे पसायदान आमच्या कोरेगावला सरस्वती शाळेत दर शनिवारी होत असे आणि आमच्याकडनं ते म्हटलं जाईल. ती आमचा नियम होता आणि दर शनिवारी सामुदायिक प्रार्थना व्हायची आणि ते पसायदान व्हायचं. त्याची आठवण मात्र पसायदान म्हणताना झाल्याशिवाय राहत नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.